सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा सर्वप्रथम नमस्कार. आज आपण kendrapramukh भरती याविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. म्हणजे kendrapramukh भरतीसाठी पेपर पॅटर्न कसा असणार आहे, पेपर किती असणार आहेत, किती मार्काचे असणार आहेत आणि त्याचा सिलेबस काय आहे हे आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर पेपर पहिला जो आहे तो मॅथ आणि रिझनिंगचा आहे, म्हणजे गणित बुद्धिमत्तेचा पहिला पेपर आहे. त्याच्यावर शंभर गुण आहेत आणि शंभर प्रश्न येणार आहेत. तर आतापर्यंतचा I B P एसचा जर पॅटर्न पाहिला तर आपल्याला रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्तेवर जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. तर आपल्याला शंभर गुण घेण्यासाठी, हे रिझनिंगचे शंभर गुण घेण्यासाठी आपल्याला बुद्धिमत्तेचा सराव करणे जास्त गरजेचं आहे. आता पाहूया आपण पेपर दुसरा. पेपर दुसरा कोणता आहे तर शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवे विचार प्रवाह हा शंभर गुणाचा पेपर आहे. तर आपल्याला शंभर गुणाची तयारी करण्यासाठी आपल्याला त्याचा काय काय सिलेबस आहे, त्याची तयारी कशी करायची आहे, त्याच्यातले घटक कोणते आहेत हे आपल्याला आज सविस्तर पाहायचं आहे. तर पहा, दहा गुण आहेत आणि दहा प्रश्न आहेत. आता तो कोणता घटक आहे? भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकांशी संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय या घटकाला दहा गुण आहेत आणि याच्यावर दहा प्रश्न असणार आहे. म्हणजे एक एक मार्काला एक प्रश्न असा हा घटक आहे. आता याच्यामध्ये काय काय येईल पहा. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ, बालक हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच, बाल संरक्षण आणि सुरक्षा, हे विद्यार्थी लाभाच्या विविध योजना, जे विद्यार्थी लाभाच्या योजना असतात विविध प्रकारच्या, त्या योजना आपल्याला सविस्तर अभ्यासाच्या आहेत. शिक्षणविषयक विविध कलमे आपल्याला पाठ करायचे आहेत किंवा अभ्यासायचे आहेत. या सर्व ह्याच्यावर आपल्याला किती प्रश्न राहणार आहेत? दहा प्रश्न राहणार आहेत आणि त्याचे गुण सुद्धा दहा राहणार आहेत. आता त्याच्यानंतरचा घटक आहे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटन व त्यांचे कार्य. ह्याच्या या घटकाला सुद्धा दहा गुण राहणार आहेत आणि दहा प्रश्न असणार आहेत. आता त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या संस्था येतात? युनिसेफ येते, एन सी आर टी येते, न्यूपा येते, N C T E, C C R T, TISS, T I F R, Homi Bhabha Centre of Science Education, मग त्याच्यामध्ये R T E, EFLU, M P S F, M S C R T, MUPA, S I S E, D I E, C D P, राज्य आंग आंग्ल भाषा इत्यादी विविध प्रकारच्या संस्था आहेत. या संस्था अजून ह्याच्यामध्ये काही वेगळ्या संस्थासुद्धा ॲड होऊ शकतात. तर ते सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यासायचं आहे आणि याच्यावर आपल्याला दहा गुण असणार आहेत आणि दहा प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतरचा घटक आहे माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक. आता ह्याच्यावर किती आहेत बघा, पंधरा प्रश्न असणार आहेत आणि पंधरा गुण असणार आहेत. आता माहिती तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याचं प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये आपल्याला त्याच्यावर प्रश्न येणार आहेत. मग त्याच्यामध्ये इंटरनेटचा प्रभावी वापर तुम्ही कसा कराल किंवा उपयोजनात्मक प्रश्न येऊ शकतात किंवा त्याच्यावर थेर थेरॉटिकल प्रश्न सुद्धा येऊ शकतात. प्रॅक्टिकल सा टाईपचे प्रश्न येऊ शकतात. शाळा स्तरावर विविध माहिती भरण्यासाठी म्हणजे जे ऑनलाईन कामं करतात त्यांच्यासाठी हा घटक थोडा इझी जाईल, सोपा जाईल. पण ज्यांनी हे करत नाही त्यांना प्रॅक्टिकली थोडं डीपमध्ये अभ्यास करूनच आपल्याला त्याचे पंधरा गुण घ्यायचे आहेत. शासन शासनाच्या उपलब्ध पोर्टलवरील सर्व माहिती वापरासंबंधीचे ज्ञान म्हणजेच काय सरळ युडायस याच्या संदर्भातले जे ज्ञान आहे त्याच्यावर प्रश्न असणार आहेत. संगणक वापराविषयीचे ज्ञान याच्यावर प्रश्न असणार आहेत आणि माहितीचे विश्लेषण हे घटक आहेत. हे घटक किती आहेत? पंधरा गुणाला आहेत आणि त्याचे एकूण पंधरा प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आहे अभ्यासक्रम, मूल्यमापन व अध्ययन अध्यापन पद्धती. आता बघा ह्याच्यावर किती प्रश्न आहेत? पंधरा प्रश्न आहेत आणि पंधरा गुण आहेत. मग आता अभ्यासक्रम कोणता? पूर्व प्राथमिक ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम. आता पहिली म्हणजे पहिलीपासून सुद्धा येऊ शकतो. आपण गृहीत धरू पाचवी ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम. त्याच्यावर त्याच्यावर म्हणजे शालेय पाठ्यपुस्तकं जे आहेत गणित, विज्ञान, भूगोल, इतिहास, मराठी, इंग्रजी याच्यावरचे आपल्याला प्रश्न येतील. आणि त्याच्यानंतर अध्ययन निष्पत्तीतील उणीवा, सातत्यपर सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन व पूरक मार्गदर्शन, तसेच प्रश्ननिर्मिती स्वाध्याय. आता प्रश्ननिर्मितीसाठी ह्याच्यावर उपयोजनात्मक प्रश्न येऊ शकतात. कौशल्य, आता असर, न्यास, पिसा या धर्तीवर सुद्धा आपल्याला प्रश्न येणार आहेत. हे सगळं सिलेबस आपल्याला शासनाने दिलेलं आहे, त्याच्यावरच आपल्याला प्रश्न देणार आहेत. जे सिलेबस जाहिरात आली होती तेव्हा जे सिलेबसचा पॅटर्न दिला होता त्याच्या त्याच आधारावर आपण हे घेऊन व्हिडिओ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रगत अध्ययन अध्यापनशास्त्र आणि निकालासंबंधीचे कामे, अशा प्रकारचे ह्याच्यावर काही प्रॅक्टिकली प्रश्न विचारू शकतात किंवा उपयोजनात्मक प्रश्न विचारू शकतात. तर आपल्याला हे अभ्यास हा घटक अभ्यास व्हायचा आहे. याच्यावर पंधरा गुण आहेत आणि पंधरा प्रश्न आहेत. त्याच्यानंतर माहिती विश्लेषण व मूल्यमापन हा घटक बघा सर्व सर्वात जास्त म्हणजे वीस गुणाला आहे आणि याच्यावर वीस प्रश्न असणार आहेत. आता त्याच्यामध्ये काय येईल? प्राप्त माहितीचे विश्लेषण, शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येणे, मग त्याच्यामध्ये असर, न्यास. आता हे असर न्यासवर जास्त भर दिलाय, पिसा, असर, न्यास. आपल्याला हे थोडंसं डिटेलमध्येच अभ्यास करायचा आहे. पी एस एम चाचण्या, शाळांचे निकाल या संबंधीचे शा माहितीचे विश्लेषण करता येणे, तसंच संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काचे विविध साधने ह्याच्यावर सुद्धा आपल्याला काय होईल, प्रश्न विचारण्यात येणार आहेत. आणि हा घटक आहे वीस गुणाचा आणि ह्याच्यावर प्रश्न आहेत वीस. तर आपल्याला हा पूर्ण अभ्यास शिकायचा आहे, त्याची सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायचा आहे.
त्यानंतरचा घटक आहे विषयनिहाय असे ज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषयाचे ज्ञान. हे पंधरा गुणाचा आहे घटक आणि ह्याच्यावर पंधरा प्रश्न असणार आहेत. आता ह्याच्यामध्ये काय येणार आहे, सर्व विषयाचे ज्ञान येणार आहे. त्याच्यात आपल्याला जे बारावीपर्यंतचा सिलेबस आहे तो सिलेबस, तसेच आपल्याला त्याच्यामध्ये शालेय पाठ्यपुस्तके अभ्यासायचे आहेत. जी के म्हणजे करंट अफेअर्स, जे महत्त्वाचे करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत जनरल नॉलेजचे, ते आपल्याला अभ्यासायचे आहेत. आणि विशेष करून ह्याच्यामध्ये दिलेलं आहे की इंग्रजी विषयाचे ज्ञान म्हणजे इंग्रजी, आपल्याला इंग्रजी विषयाला जास्त महत्त्व देऊन त्याचा थोडासा जास्त अभ्यास करायचा आहे. तर ह्याला काय आहेत, पंधरा गुण असणार आहेत आणि पंधरा प्रश्न असणार आहेत. त्याच्यानंतर पहा, संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधने म्हणजे संप्रेषण कौशल्य आहे. आता ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उपयोजनात्मक प्रश्न येतात. मग हे हे घटक कोणता आहे म्हणजे या घटकाला पंधरा गुण आहेत आणि पंधरा प्रश्न असणार आहेत. आता समाज संपर्काची साधने कोणती कोणती आहेत, आपण त्याचा कसा वापर करणार आहोत, किंवा आपल्याला शालेय स्तरावर शिकवत असताना किंवा एक प्रशासकीय अधिकारी म्हणून कार्य करत असताना आपण त्याचा उपयोग कसा करू, अशा टाईपचे तुम्हाला म्हणजे आपल्याला प्रश्न परीक्षेमध्ये विचारू शकतात. आणि आपण जर आतापर्यंतचा जर पॅटर्न पाहिला तर जास्तीत जास्त प्रश्न म्हणजे टेट असो किंवा सेट असो याच्यामध्ये उपयोजनात्मक या या सिलेबसवर प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे संप्रेषण कौशल्यावर जास्तीत जास्त उपयोजनात्मक प्रश्नच विचारलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला त्याचा म्हणजे समजून घेऊन अभ्यास करायचा आहे. आता त्याच्यामध्ये स समाज संपर्काची विविध साधने कोणती, माध्यमे कोणती, त्याचा उपयोग कसा करणार, संप्रेषण कौशल्य कसे साधणार, पालकांशी संप्रेषण कौशल्य किंवा लोकांशी संप्रेषण कौशल्य कसे त्यात साधणार, अर्थ, त्याची व्याप्ती, त्याचे स्वरूप हे आपल्याला या घटकामध्ये अभ्यासायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपण पेपर दोनचा शंभर मार्काचा विचार करून आपण सिलेबस थोडक्यात पाहिलेला आहे. तर याच धर्तीवर आपल्याला थोडासा वेळ काढून आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून अभ्यास करायचा आहे आणि kendrapramukh म्हणून kendrapramukh होण्यासाठी आपल्याला अभ्यास करून तयारी करायची आहे. तर शिक्षक भग बंधू भगिनींना अशी विनंती आहे की जर तुम्हाला माझ्यासोबत जोडून थोडासा प्रयत्न करायचा असेल, प्रॅक्टिस करायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.